रुखमाबाई राऊत अठराशे पंच्याऐंशी मध्ये भारतातील पहिली महिला जिने कायदेशीर घटस्फोट घेऊन धाडसी निर्णय घेतला. जेव्हा लोक घटस्फोटाच्या नावालाही घाबरत होते, तेव्हा त्यांनी व्यवस्थेशी लढा दिला. रुखमाबाई यांचं लग्न वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी झालं होतं. दादाजी भिकाजी असं त्यांच्या पतीचं नाव होतं. दादाजी भिकाजी यांचं वय एकोणीस वर्ष होतं, पण पतीसोबत न जाता त्यांनी स्वतःचं शिक्षण सुरू ठेवलं आणि त्यांनी मेडिकलमध्ये शिक्षण घ्यायचं ठरवलं. त्यांनी पतीसोबत राहण्यास स्पष्ट नकार दिला. अशात पतीने त्यांच्या विरोधात केसही दाखल केली. त्या काळी हा फार मोठा विषय झालेला आणि लोकांनी रुखमाबाई राऊत यांच्यावर टीका केली. अठराशे सत्याऐंशी मध्ये न्यायालयाने सांगितलं की रुखमाबाईंनी त्यांच्या पतीसोबत राहावे किंवा मग सहा महिने तुरुंगवास भोगावा. अशात रुखमाबाईंनी तुरुंगात जाणं मान्य केलं, पण पतीसोबत राहिल्या नाही. आणि हेच रुखमाबाईचे धाडस ब्रिटिश राजवटीपर्यंत गाजलं. त्यांनी अ हिंदू लेडी या नावाने the times of इंडियामध्ये लेखही लिहिले, ज्यामुळे हे प्रकरण राणी व्हिक्टोरिया यांच्यापर्यंत पोहोचलं. तेव्हा राणी व्हिक्टोरिया यांनी रुखमाबाई यांच्या बाजूने निर्णय घेतला आणि रुखमाबाई यांचा घटस्फोट मंजूर झाला. हा निर्णय केवळ त्यांचा वैयक्तिक विजय नव्हता, तर भारतातील महिलांसाठी हे उदाहरण आजही एक उदाहरण आहे.